घोडबंदर रोड परिसरात मुख्य रस्ते, इमारती, इलेक्ट्रिक टॉवर आणि महत्त्वाच्या चौकात उभारण्यात आलेल्या होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याबरोबरच बेकायदा होर्डिंग्स तात्काळ काढून टाकावेत. त्याचबरोबर होर्डिंगपासून नागरिकांच्या सुरक्षिततेसंदर्भात पालिकेनं नियमावली तयार करावी, अशी मागणी भाजपाने भाजपाचे माजी गटनेते मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. यावेळेला भाजपाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार, भरत चव्हाण यांचीही उपस्थिती होती. घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरातील मुख्य रस्ते, इमारती, इलेक्ट्रिक टॉवर आणि महत्त्वाच्या चौकांमध्ये उभारलेल्या होर्डिंग्सची तपासणी करण्याची गरज आहे. गेल्या काही वर्षात जाहिरातीला आलेल्या महत्त्वामुळे ठिकठिकाणी होर्डिंग्ज उभारली गेली. काही ठिकाणी पालिकेच्या नियमांची पायमल्ली करत बेकायदा पद्धतीनं होर्डिंग्ज थाटली गेली. काही ठिकाणी कमी जागेची परवानगी घेऊन मोठी होर्डिंग्ज लावण्यात आली असल्याच्याही तक्रारी आहेत. शहरातील काही ठिकाणी अनधिकृत आणि धोकादायक इमारतींवरही होर्डिंग असल्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका उद्भवू शकतो, अशी भीषण परिस्थिती आहे. घोडबंदर रोडवर दोन इलेक्ट्रिक टॉवरला वेल्डिंग करून होर्डिंग उभारण्यात आलंय. त्याकडे आयुक्त राव यांचं निवेदनाद्वारे लक्ष वेधण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर ठाणे शहरातील सर्व होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल ऑडिट करून तपासणी करावी, तसंच बेकायदा होर्डिंग्ज काढून टाकून नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उंचावरील होर्डिंग्सची नियमित तपासणी करावी, तसंच भविष्यात होर्डिंगपासून नागरिकांच्या सुरक्षिततेसंदर्भात नियमावली तयार करावी, अशी मागणी माजी गटनेते मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं केली आहे.
प्रश्न विचारा, नेमका काय विषय आहे?
डिजिटल काही हे जे लावलेले आहेत होल्डिंग, डिजिटलच्या ह्याच्याने काय झालंय माहिती आहे का, ज्या गाड्यांना त्रास, ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. आता ओपन हाऊसची इथं मोठा एक डिजिटल लावले, रात्रीचे येताना म्हणजे लोकांना येणार त्यावरती डोळ्यांना त्रास होतो, एवढा जबरदस्ती ते लावलेलं आहे. आज ठाणे शहरामध्ये बघितलं असतील तर गल्लोगल्लीमध्ये होल्डिंग आहे, पण उत्पन्नाचं साधन तर नाही आहे. महानगरपालिकेला त्याचं उत्पन्न भेटत नाही. काही याच्यासाठी, काही लोकांच्या याच्यासाठी फक्त काही एक कंपनी आहे कोणत्या तरी, त्याला काहीतरी पंच्याहत्तर हजार स्क्वेअर फूट त्याला होल्डिंग म्हणजे लावण्यासाठी परमिशन दिली महानगरपालिकेने. उत्पन्न तो कंपनीवाला घेतो, महानगरपालिकेला त्याचा काही फायदा भेटत नाही. म्हणजे हा या महानगरपालिकेचा महसूल बुडतो त्याच्यामध्ये. याच्यासाठी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी याच्या संदर्भात निर्णय घेतला पाहिजे का जेवढे जाहिरात बोर्ड आहेत पूर्ण ठाणे शहरामधले, त्याची हाईट किती पाहिजे, त्याची रुंदी लांबी किती पाहिजे, याची पण मर्यादा हे करायला पाहिजे कोणी प्रशासनाने. कारण प्रशासनाने काही ठिकाणी अशा परमिशन दिल्यात का नाल्यावरती पण दिल्यात, नाल्यावरती होल्डिंग, नाल्यावरती कोलम कॉलम नाल्यामध्ये पाणी कसं जाणार, काय कसं जाणार, अशा पद्धतीत त्यांनी परमिशन दिल्यात. आता तुम्ही हे बघितलं असेल उड्डाणपूरला, उड्डाणपूरला ज्या त्या पद्धतीत त्यांनी जे जाहिरात हे बसवलेले, होल्डिंग बसवलेले, ड्रिल मारले, ड्रिल ड्रिल मारलेत आणि त्याच्यामध्ये ते ब्रिज डॅमेज झाले, मध्ये बातम्या तुम्हीच दिल्या होत्या का बाबा ब्रिज डॅमेज झाले, म्हणजे कशा पद्धतीत पण त्याला काही नियोजन नाही, काही नाही, कशा पद्धतीनं फक्त काही अपघात घडल्यानंतर मग प्रशासनाला जाग येते. एखादा अपघात घडला ना, असा जसं घाटकोपरला घडला, अनेक लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडली, त्याच्यानंतर ही तुम्ही वाट बघणार आहेत का एखादा होल्डिंग पडल्यानंतर एखादा जीवितहानी? आता तुम्ही इथं आमच्या गणेशवाडी तिथं नाल्यावरती बघितलं ना, खूप मोठा होल्डिंग आहे, खूप एवढा मोठं होल्डिंग आहे ना, तर तिथे आजूबाजूला झोपडपट्टी आहे. तो जर होल्डिंग जर पडले ना तर कमीत कमी शंभर दोनशे लोक त्यांचा त्रास होऊ शकतो, अपघात होऊ शकतो. शंभर दोनशे लोक त्या होल्डिंगच्या याच्याखाली जाऊ शकतो. जशी घाटकोपरची घटना घडली ना तसं होऊ शकतो. याच्यासाठी प्रशासनाने ताबडतोब आता ऐकताना आम्ही दिलंय बाबा तुम्ही याच्यावरती, आमचे मनोहर डुंबरे त्यांच्या याच्या नेतृत्वाखाली आम्ही तिथे गेलो, निरंजन डावखरे, आमचे संजय केळकर, संजय वाघुळे यांनी पण सांगितलं की आपल्याला याच्या संदर्भात आपण हे करायला पाहिजे, म्हणून आम्ही एक पत्र दिलं आयुक्तांना. आयुक्तांनी त्याच्या संदर्भात ताबडतोब पाऊस उचलायला पाहिजे, कारण काय पावसा आले, पावसाच्या वादळ वारा सुटतो, त्याच्यामध्ये होल्डिंग हे करतात. बघा ना बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल तुम्ही महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये अनेक ठिकाणी, म्हणजे सातारा रोडला बऱ्याच ठिकाणी पडलेले, तसे इथे पण पडू शकतात. कारण काय इथे त्यांच्या याच्या संदर्भात आम्ही मागे बोलले तर त्यांनी ज्या साईज दिल्यात त्यांचे नियमावली दिले, नियमावलीला धरून त्यांनी ते बनवलेले नाहीत. नियमावलीच्या ह्याच्याप्रमाणे असे हे बनवायला पाहिजे, त्यांनी त्या पद्धतीने बनवलेले. म्हणून आयुक्तांनी सांगितले की ताबडतोब याच्यावरती तुम्ही त्याचा ऑडिट करा, जे इनलिगली होल्डिंग असतील ते होल्डिंग काढा, त्यांच्यावरती कारवाई करा, इथली आमची आम्ही विनंती केली.
ओके.